फाद दुधसागर घसघश्याचे फाटल्या वर्षा सुमार दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार पाचशे अठ्ठ्याण्णव भोवणेकरांनी भेट दिली जर अधू वर्षा दोन लाख त्रेपन्न हजार आठशे एकोणनव्वद भोवणेकर दुधसागर घसखस पळवून गेले फाटल्या वर्ष ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते जून दोन हजार चोवीस मेरेन सुमार बेचाळीस हजार पाचशे जाल्यार अंदू नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस मेरेन छत्तीस हजार एकशे सत्तावीस ट्रिपिंनी भोवणेकार दुधसागरचे गेल्ले फटल्या वर्साच्या तुळे सुमार हजार तीनशे तीस ट्रिपी उण्य झाल्या असे दूधसागर जीप टूर असोसिएशनचे अध्यक्ष निलेश वेळीपांनी सांगले दूधसागर जीप टूर असोसिएशनाक मुख्यमंत्री दोत प्रमोद सावंत हांचे पुरेपूर मार्गदर्शन आणि फाटबळ मेळं असे त्यांनी मुखार सांगलं निलेश बाब तुचं सिझन जे चालू झाला आणि आज सोपलेलो आता तुमची किती ट्रिपी झाली आणि कशा आमचा सिझन नोव्हेंबरच्या चालू झाला दोन हजार चोवीस आणि एंड झाला जून अकरा तारखेक कसे किती ट्रिपी झाले आणि टुरिस्ट किती येले सध्या ह्या वर्षा आमका टुरिस्ट कमी ये आणि आमचा सिझनू माताऊन झालेला गेल् वर्ष झाले गेल्या वर्ष जवळ जवळ फॉर्टी टू थाऊझंड पाचशे चौदा गेस्ट ये सगळे टुरिस्ट आणि सिझन थर्टी सिक्स थाऊझंड वन हंड्रेड सुमार चारशे सुमार कमी झाले किती सिजन लेट चालू झाला ना ना सिझन कमी झाला एक महिन्यात कमी झाला सगळ्यांक खबर आसा आणि तसोच आम्हाला एक आमचेर हांगा एक हे आसा असा जी डी सी म्हणून कळणं तुका तो आम्ही वारंवार आमच्या कडेन वारंवार वसून येतात सीएमां उत्तर दिल्ले आसा की ते हे करून किती तरी तोडगा काढून ते निर्णय घेतलो म्हणून सांगलेलो आसा अशें टोटल किती मेंबर आसा तुम्ही आमचो टोटल मेंबर आसा ते णव जाणां टोटल जीप मेंबर कितले असा टोटल जीप मेंबर असा ते फोर थर्टी वन असा कितले ट्रीप झाली एकटेकडे अशी एक ट्रीप म्हटल्या आता जवळजवळ एक एटी टू एटी थ्री एटी टू एटी टू प्रमाण एटी टू झाल्या एव्हरेज आणि किती हंगा करून फाटल्या दिजिस्टर करता आणि सगळे रेडी आता जीएसटी मुख्यमंत्र्यांक सांगलें तेजे कडेन आमक सांगले तुमी सगळे डॉक्युमेंट रेडी करा आनी आपल्या फुड्यान येया तशें आमी आमचे डॉक्युमेंट रेडी करून आमी दोतोरा फुडें आमी एपॉयंटमेंट आम घेवन रिजिस्टर्ड आमगे सगळे सांगलेले आसा अशें दोतोरान आमक उत्तर दिलां की हेजेर आपूण तोडगो आपूण काडून तुमकां नेक्स्ट मिटींगे आपूण आपले तो म्हूण सांगलें वर्सान वर्स सिजन दोन ऑक्टोबरा चालू जाता ह्या वर्साक दोन ऑक्टोबराक चालू जातलो काय दोन ऑक्टोबरा चालू जावंकूच जाय नाही आणि तुमचे ते हे असलेले रजिस्टर करा आणि ते ऑनलाईन ना ऑनलाईन पण ऑनलाईन ही असलेलीच आता ऑनलाईन करूनच स्वतः आमची वेबसाईट आम्ही आमचे पैसे खर्च करून वेबसाईट आम्ही ओपन केली आज ती वेबसाईट आमची चोरून ये आणि आणि ती चोरून वरून तो व्यवहार आपल्याला व्यवहार करीत अशा पण आता येत ते सिजनात जातलं काय म्हणू हा आम्ही विषयकडे सॉल्व्ह आम्ही प्रयत्न कमिटी वारंवार प्रयत्न असा आणि विश्वास आहे की सीएम आमगेले करून देतला असं सीएमच्या हातीन असा हा हे सगळे सीएमच्या हातीन असा आणि हेजेर किया हे सगळे पहिलेले असा लास्ट टाइम किती आम्ही बसले आमक उठून जो सगळं इतिहास सगळ्यांनी पहिलेला असा किती ते त्याचे परत परत आणि हे करत ती पाळी हाडची न्हू आमकांय खबर आम्ही दोतोराचेर विश्वास दवरून हे सगळे कार्य केले आसा आणि आमकां विश्वास असा सगळे इथून एफर्ट्स घालून सगळे कन्सर्न जे डिपार्टमेंट ते हजार एफ घालून करतले आणि किती डिफिकल्टी बी असा तुमकां अशी जी मुख्यमंत्र्यांनी सोडीन दिसता अशी आमगे डिफिकल्टी म्हणती एकूच आहात जीटीडीसी जो काउंटर आसा पळय तो कावंटरूच बंद करीत जाल्यार हांगा सुरळीत जातलें जीटीडीसीचं जीटीडीसी जी काउंटर बंद केला सगळं व्यवस्थित सांगून व्यवस्थित झाले जो पहिनिच्या प्रमाणे कसे चलताले त्या प्रमाणे आमक सरकारन दिसले ऑनलाईन करा आता तुम्ही एप एग्रिगेटर म्हणून सगळ्यात बोवाळ चालला असा कळलं आज आता न्हू आम्ही फाटल्या टायमार एप आम्ही बेज हे के सरकारान सांग प्रमाणे आणि तो एप आम्ही स्वतः करून आम्ही स्वतः पैसे हे करून आम्ही हे केलं आमक ना, ना त्यांच्या अग्रीमेंट केला जीटीडीसीकडे आणि जीटीडीसी तिथून ते जाय ते टर्म्स आणि हे असा अजून त्यांनी तो कॅन्सल करू न जो एग्रीमेंट केला असा अजून टर्मिनेट करू सी सीएमात सांगले तो टर्मिनेट आम्ही परत बसवले आम पण तो पर्यंत करू ना आता या संदर्भात फाटली जी तुमची ऑनलाईन प्रकरणात ते जी टी डी सीचे काउंटर संदर्भ या संदर्भात मिटिंग बी घेतली परत सीएमकडे वाचून येईल आमचे जे रेडी झाले आपले डॉक्युमेंट आम्ही सगळे आमचे दफ्तरात सगळे सांगलेले आहे आणि आम्ही सांगलेले आहे किती नाव इथे माझं नाव निलेश वेळी दुसरा टूर ऑपरेटर असोसिएशनचा प्रेसिडेंट आमच्या अध्यक्षान सगळे तुका ब्रीफ सगळे ब्रीफ केलेच असा हा मुखाले सुद्धा इतल्या सांगता की मुखाल्लो सीजन हो दुधसागर सारको नयनरम्य परिसर हो देशभर आनीक विदेशान सगळ्यांनी लोकांनी त्याचा आस्वाद त्या खातीर दोतोर प्रमोद सावंत आमचे गोयचे मुख्यमंत्री आमचे लाडके दोतोर हां त्याचे प्रामुख्यान लक्ष घालून ही ब्युटी ही आमच्या कुळ्या गावातल्या जी जो पर्यटन हे चालू जाता दुधसागर वॉटरफॉल हाजो आस्वाद घेवपाक नॅशनल नॅशनल तसेच इंटरनॅशनल लोकांक आव्हान करून तांणी हांगा हाडचे ताणे करून आमची गोंयची जी हें आसा सोबीतकाय ती जगभर प्रसिद्ध जाऊची कारण बीच हे सदांच लोकांनी आता पहिलेच असा पण ही ब्युटी लोकांक जाता ते हें करपाक मुख्यमंत्र्यांना सहकार करचे आणि आम्ही एज अ ए दूधसागर टूर ऑपरेटर असोसिएशन हे सरकारचे सगळे कायदे जे आमका रुल्स एड रेग्युलेशन दिलेले असा ते हे असा हा असंदीश देसाय सेक्रेटरी दुधसागर टूर ऑपरेटर असोसिएशन नमस्कार आम्ही दुधसागर टूर ऑपरेटर जीप टूर ऑपरेटर असोसिएशन हा ज्या जागर्या हंगच्या टुरिस्ट दुधसागर वॉटरफॉल लावतात आणि गेले ऑक्टोबरात गेल्ले वर्षाच्या ऑक्टोबर दोन हजार तेवीस ते जून दोन हजार चोवीस या दिसा या वर्साक बेचाळीस हजार पाचशे चौदा हंगा ट्रिप, जीपीच ट्रिपी जल असलो आणि ह्या वर्साक नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीस छत्तीस हजार एकशे सत्तावीस जीपी ट्रिपी जाल्या पूण गेल्ले वर्सा आणि ह्या वर्साक जवळ जवळ सजारचा फरक आसा या वर्ष कमी जाता कारण फक्त किती एक सध्या मी चालू जात लेट झाले की त्यांचे विषय किती आलेले त्याच्या खात्री चालू लेट झाले आणि दुसरे म्हणल्यार बाकीची जो विषय असलेलो तो त्यांसर मेटीच बंद उरले आणि मधीच पावसनु आपल्या कारणान तेकाय त्याकून बंद उरलेले आसा त्याला लागून स हजार ट्रिपी ज्यो आसल्यो तो कमी झालं गेल् जवळ जवळ दोन दो लाख सत्त्याण्णव हजार पाचशे अठ्ठ्याण्णव ट्युरिस्ट हांगा दुसागरात भेट दिल्ली आणि ह्या वर्साक तेंच्यांनी दोन लाख बावन हजार आठशे एकोणनव्वद ह्या पर्यटकांनी हांगा भेट दिल्ली आसा आणि हेजो मुखाल जो आतां सिजन येतलो तो, तो पंचवीसां दोन ऑक्टोबरात चालू जातले अशेंय तेंच्यांनी सांगलें आसा गोमंतक टीव्ही खातीर कुळ्यान एकनाथ खिडेकर